वनविकास महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं अन्नत्याग सत्याग्रह आंदोलन गेल्या 5 दिवसांपासून सुरू आहे. मात्र महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीबाबत वनमंत्री उदासीन आहेत. अन्नत्याग सत्याग्रह आंदोलन 5 दिवसांपासून सुरू असून देखील शासनानं अद्याप दखल घेतलेली नाही.
वनविकास महामंडळातील कर्मचारी संपावर असल्यानं वनक्षेत्रालगत असलेल्या वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वनसंरक्षण आणि वन्यजीव संरक्षणाची कामे करण्यास नकार देऊन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीला जाहीर पाठिंबा दिला आहे. maharashtra राज्य वनविकास महामंडळातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या 7व्या वेतन आयोगाचा फरक शासन स्तरावरून तात्काळ मंजूर व्हावा याकरिता 1 डिसेंबरपासून संपूर्ण maharashtraत अन्नत्याग सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. या अनुषंगानं महामंडळाच्या आंदोलनात सहभागी झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश प्रशासनानं दिले आहे.
आमचं जे वनविकास अधिकारी व कर्मचारी संघटनेतर्फे दिनांक 1 डिसेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. त्या संदर्भात जे 1 तारखेला आमचे काही कर्मचारी अन्नत्याग आंदोलनासाठी बसले होते, त्यांच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी अत्यंत प्रकृती खालावली. त्यांच्या प्रकृती खालावल्यामुळे त्यांना आम्हाला वैद्यकीय उपचार करावे लागले. वैद्यकीय उपचार केल्यानंतर त्यांना आम्ही सोडून दिलं. अत्यंत प्रकृती खालावल्यामुळे त्यांची इथे विकनेस आला होता त्यांना, म्हणून त्यांना आम्ही वैद्यकीय उपचार दिले आणि घरी त्यांना सोडलं.
1 जानेवारी 2016 ते 30 जून 2021पर्यंत जे काही 5.5 वर्षाची थकबाकी आहे ती शासनाने आम्हाला 7व्या वेतन आयोगाची अद्यापर्यंत दिलेली नाही आणि त्याच्यामुळं आम्ही सगळे सर्व कर्मचारी सतत 2 वर्ष शासनाकडे पाठपुरावा करूनसुद्धा त्यांनी आम्हाला शासन दरबारी कुठलाही न्याय न दिल्यामुळं आम्ही आज सगळे सर्व कर्मचारी हे दिनांक 1 डिसेंबरपासून अन्नत्याग सत्याग्रह व तदनंतर आम्ही आता कामबंद आंदोलनाचा पवित्रा उचलून या ठिकाणी संघटनेच्या वतीनं निषेध व्यक्त करत आहोत.
आम्ही सकाळपासून ते म्हणजे संध्याकाळपर्यंत इथं अन्नत्याग सत्याग्रह सर्व महिलांनी उपस्थित राहून आमच्या इथे पुसदपासून ते वणी रेंजपर्यंत एवढ्या दूरपर्यंत सगळ्या महिला इथे रोज उपस्थित राहून बाळांना घरी म्हणजे सोडूनसुद्धा आमच्या हक्काच्या वेतनासाठी आम्हाला इथे रोज यावं लागत आहे.